सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हल्ल्याचा निषेधार्थ भोकरदन न्यायालयात वकिलांनी काम बंद आंदोलन केले. संबंधित हल्ला करणाऱ्या वकिलाची सनद रद्द करून त्याच्यावर कडक कारवाई करत सरकारने त्याला जेलमध्ये टाकावं या मागणीसाठी आज न्यायालयाचे पूर्ण कामकाज भोकरदन वकिलांनी बंद ठेवून संपूर्ण वकील संघाने सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हल्ल्याचा निषेध व्यक्त केला आहे.
नुकत्याच काही दिवसापूर्वी आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आदरणीय भूषणजी गवई साहेब यांच्यावर एका माथेफिरू वकिलाने बूट फेकून मारला, त्यांचा अपमान केला. हा नुसता त्यांचा एक वैयक्तिक अपमान नसून हा संपूर्ण न्यायव्यवस्थेचा अपमान आहे आणि न्यायव्यवस्थेचा अपमान कोणताही समजा न्यायव्यवस्थेशी संबंधित असो किंवा देशाचाही सुद्धा नागरिक असो, न्यायव्यवस्थेचा अपमान हा कधीही सहन करू शकणार नाही. आणि त्यातल्या त्यात आदरणीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश माननीय भूषणजी गवई साहेब हे महाराष्ट्राचे सुपुत्र असल्याने संपूर्ण महाराष्ट्रात या घटनेबद्दल तीव्र असंतोष आहे आणि या असंतोषालाच अनुरूप संपूर्ण महाराष्ट्रात जेवढेही वकील संघ आहेत, जेवढे न्यायालयीन कर्मचारी आहेत, या सर्वांनी या 8 दिवसापासून या घटनेचा तीव्र निषेध करत कामापासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्याच अनुसरून आज आमच्या या भोकरदन वकील संघाच्या वतीनं या कामकाजात आम्ही असहभाग नोंदवतोय, अलिप्त या कामकाजापासून राहतोय. आमचे संपूर्ण वकील बांधव आज न्यायालयापुढे कोणतीही स्टेप घेणार नाहीत किंवा कोणत्याही इतर सर्वच न्यायालयीन कामकाजात सहभाग घेणार नाही. या संपूर्ण घटनेचा मी भोकरदन वकील संघाचा सेक्रेटरी या नात्यानं जाहीर असा निषेध करतो.
आमचं असं म्हणणं आहे की आम्ही आज कामकाजामध्ये सहभाग घेणार नाही आहे भोकरदन न्यायालयाच्या वतीनं. त्याचं कारण असं की माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई साहेब यांच्यावर एक 5-6 दिवसापूर्वी सर्वोच्च न्यायालयामध्ये एका माथेफिरू वकिलानं भ्याड हल्ला केला आणि त्यांच्यावर बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं संपूर्ण देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीवर असा हल्ला करणं ही खेदजनक बाब आहे आणि आमच्यासाठी फार मोठी दुःखद घटना आहे. म्हणून आम्ही या वकील संघाच्या वतीनं, सर्व भोकरदनच्या वकिलांच्या वतीनं आम्ही या गोष्टीचा निषेध करतो. आणि आज दिनांक 10/10/2025 रोजी माननीय न्यायालयाच्या कामकाजामध्ये कुठल्याही प्रकारचा सहभाग नोंदवणार नाही असं आम्ही निवेदन माननीय जिल्हा न्यायाधीश आणि इथले भोकरदनचे दिवाणी न्यायाधीश यांना दिलेलं आहे.